नमस्कार, Sonals kitchen vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आता मी चालले आहे इन्फिनिटी मॉलला, जे मालाडला आहे. थोडंसं शॉपिंग करायचं आहे आणि लंच वगैरे तिथेच करणार आणि मग येणार संध्याकाळी घरी. तर हे बघा, हे पण तुम्हाला दाखवते मी. हा अगाराचं OTG घेतला आहे मी नवीन.
बेक, ग्रिल आणि टोस्ट हे सर्व यामध्ये तुम्ही करू शकता.
अगदी
2000च्या रेंजपासून हे प्रॉडक्ट ॲमेझॉनवर अवेलेबल आहे.
त्याची डिलिव्हरी कालच आली आहे. मग संध्याकाळी आपण ओपन करूया ते, तुम्हाला पण दाखवेन मग, आणि त्याच्यावर आपण नवीन नवीन रेसिपी करत राहू.
व्हिडिओच्या शेवटी अनबॉक्सिंग करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
रिक्षाने चाललोय आता बोरिवली टू मालाड.
ही माझी बँकेतली कलीग आहे, मैत्रीण माझी. एकाच ब्रांचमध्ये आम्ही होतो 5 वर्ष.
आम्ही दोघींनी VRS घेतली आहे.
पोचलो आम्ही मालाड वेस्टला.
हा एंट्रन्स आहे इन्फिनिटी मॉलसाठी. क्या
मेट्रो स्टेशन उतर के थोड़ा तो चलना पड़ेगा उधर.
हां, हे आम्ही आलो आता इथे मॉलमध्ये. आमची अजून एक मैत्रीण येणार आहे.
ती येईपर्यंत आम्ही इथेच ग्राउंड फ्लोअरला फिरतोय. खूप मोठा मॉल आहे हा. जवळपास सर्वच ब्रँड्सची शॉप्स इथे पाहायला मिळतात. सुंदर आहे, छान मेंटेन केलं आहे. फॅमिली किंवा फ्रेंड्स बरोबर इथे आलात ना तर दिवस कसा जाईल कळणार पण नाही. आता आम्ही लोअर ग्राउंड फ्लोअरला आहोत, फिरतोय इथेच.
हाँ, मैं बोलती हूँ तुझे, तू ले लेना.
क्या आपका लेडीज का वहाँ पे नीना किधर गई?
हाँ, है ना इधर.
या नैना मॅडम या पण आमच्या बँकेतल्या कलीग आहेत, त्या रिटायर्ड आहेत आता. खूप दिवसांनी भेटतोय आम्ही.
કેમ છો? આપણે આવી ગયા, पैसा देने वाले आ गए, टेंशन नहीं है.
जो चाहिए वो ले लो, शॉपिंग करो.
जो ले लो, जो चाहिए चलेगा चलेगा. कैशियर आ गए अपने, नो प्रॉब्लम.
हे आम्ही आता आलोय रिलायन्सच्या शोरूममध्ये आलोय.
50% डिस्काउंट आहे इथे. त्यातलाच एक प्लाझो आणि कुर्ता सेट घेतला मी इथे. बाकी काही पसंत नाही पडलं मला. इथे लोअर ग्राउंड फ्लोअरलाच हा स्मार्ट बाजार आहे. तिथेही वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सच्या भरपूर व्हरायटीज आहेत. इलेक्ट्रॉनिक आयटम्स परचेस करायचे असतील तर क्रोमाचं शोरूम आहे इथेच.
इथे फिरलो, काही शॉप्समध्ये ड्रेसेस चलो बाद में लेंगे बॉटल खाने के टाइम.
बघितले. छान आहे मॉल, 4 फ्लोअरचा आहे. त्यानंतर शूज बघायचे होते आम्हाला, त्यामुळे या दुकानात आलो आहे. इथे मी हे सँडल्स घेतले आणि माझ्या मैत्रिणीने हे शूज घेतले. या शॉपमध्ये मोजरीच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
खूप काही खरेदी केली नाही, बऱ्याच ठिकाणी डिस्काउंट ऑफर्स वगैरे होत्या. बघू नेक्स्ट टाइम.
ना एसबीआई 50% ऑफ है.
बॅग्स ना, पर्स
हाँ,
देखते हैं फिर वहाँ पे, पहले खाते हैं कुछ बाद में. भूक लागली आहे, आता चाललोय खायला. थर्ड फ्लोअरला खाण्यासाठीचं आहे सगळं.
जर तुम्हाला मूवी बघायची असेल किंवा खायचं असेल, फूड कोर्ट वगैरे हे सर्व थर्ड फ्लोअरला आहे. इथे गेम झोन पण आहे.
खाण्यासाठी आम्ही आता थर्ड फ्लोअरला आलो आहे. खाण्याच्या भरपूर व्हरायटी आहेत.
आणि इथे आता डोसा घेतलाय.
खूप दिवसांनी आम्ही एकत्र भेटतोय. नैनाबेन माझ्याबरोबर मलेशिया सिंगापूर टूरवर आल्या होत्या. छान झाली होती टूर. ते व्लॉग्स पण मी अपलोड केले आहेत चॅनलवर.
मस्त आहे.
मसाला डोसा था, डोसा.
अच्छा.
तो कितना देता था सोनल, मालूम है ना?
क्या
हम लोग मार्केटिंग को जाएंगे, उसके बाद पिज्जा.
पिझ्झा और वो गन्ने का जूस वो पीते थे.
हाँ.
पिझ्झा लेके आओ, टाइम लगेगा ऐसे तो.
ही छोलेपुरी घेतली आहे इथे. इथलं फूड पण मस्त टेस्टी आहे. त्यानंतर पिझ्झा आणि चोकोलावा केक घेऊन आले मी, माझं फेवरेट कॉम्बिनेशन.
ले ले.
हाँ हाँ, अच्छा.
भाजी लेना.
हाँ हाँ, लेती हूँ.
ले ले.
हाँ.
भाजी अच्छा.
मस्त.
कधीपासून आम्ही असं एकत्र बाहेर भेटायचं ठरवत होतो. आज मग जवळच कुठेतरी जायचं ठरलं आणि इथे आलो.
अभी मेरे को नहीं मनता है ना लास्ट.
अरे यार,
आप हाथ करो.
और ये साइज भी बराबर है.
मॅकडीमधून सॉफ्टी घेतली आहे.
पूरा मेल्ट हो गया रे.
आज मंगळवार आहे, ऑड डे आहे, तरी बघा गर्दी आहे इथे. फूड कोर्टच्या समोरच इथे हा गेम झोन आहे. लहान मोठ्या सर्वांसाठी इथे गेम्स आहेत. बाहेर इतकी हीट आहे ना, त्यामुळे मॉलमध्येच AC मध्ये फिरायला बरं वाटतं. शॉपिंग, खाणं, फिरणं सर्व एकाच ठिकाणी होतं.
झालं आमचं सगळं शॉपिंग वगैरे, आम्ही आता चाललोय घरी.
घरी गेल्यावर मी OTG unboxing करणार आहे. तुम्हाला मी सकाळी म्हटलं ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घरी आले मी आता. चला OTG unboxing करूयात.
38 लिटरचं आहे. तर मार्वल मला वाटतं हे त्यांचं मॉडेल असेल. अगारोचा ओव्हन टोस्टर ग्रिलर मला मी 38 लिटर. मला खरं 25 लिटरचाच हवा होता, पण मला अवेलेबल नाही झाला. 2 महिने मी थांबले. छोट्या फॅमिलीसाठी 25 लिटरचा ओके आहे, पण तो नव्हता अवेलेबल, म्हणून मग मी हा 38 लिटरचा मागवला आहे. हा पॉकेट फ्रेंडली आहे. 25 लिटरचा 3500ला आहे.
9 लिटरचा पण मिळतो, तो 1900 रुपयाला आहे.
हा जो आहे तो 6000च्या रेंजमध्ये आहे. तर मग मी शेवटी हा मागवला. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी हलका आहे हा, एकदम हलका. मायक्रोवेव्ह जड असतो वजनाने.
चला आता ओपन करून बघूयात. ॲमेझॉनवरून मागवलं आहे. छान डबल बॉक्समध्ये पॅक केला आहे. हा दुसरा बॉक्स आहे आतला. डॅमेज होऊ नये म्हणून साईडला असे कॉर्नर्स आणि थर्माकॉलने वगैरे पॅक केलं होतं. सेफ्टी मेजर्स घेतले आहेत व्यवस्थित पॅक करताना. ब्लॅक कलरमध्ये आहे. सोहमने ऑर्डर केला होता, कलर पण त्याने चॉईस केला. मस्त आहे.
ओव्हनसोबत आपल्याला मिळतो bake pan, oven rack, tray handle, rotisserie handle, rotisserie rod.
त्यासोबत एक मॅन्युअल आहे.
इथे बॉक्सवर पण मेन्शन केलं आहे.
Main unit, bake pan, tray handle, rotisserie rod, handle, barbecue grill rack, manual, baking, roasting, grilling, rotisserie आणि टोस्टिंग.
हे सर्व आपण करू शकतो यामध्ये.
आणि याची 1 इयर वॉरंटी आहे. या इथे ठेवला आहे मी याला. कॅमेरा मला सारखा ॲडजस्ट करायला लागतो ना, म्हणून असंच बोलते. बराच मोठा आहे तसा. आता मला बिस्किट्स वगैरे बनवायला मला बरा पडणार. नॉर्मल आपला केक किंवा ब्रेड वगैरे बनवण्यासाठी 25 लिटरचा ओके आहे. जर बिस्किट्स बनवायचे असतील तर हा बरा पडेल, मोठा आहे ना.
हा OTG तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला जस्ट स्टार्ट करून दाखवते. लाईट तर लागली. त्याचं रिव्ह्यू मी तुम्हाला नंतर देईन मी वापरल्यानंतर. तर छान आहे, मला खूप आवडला. सोहमने मागवला ॲक्च्युली. सोहमच्या फर्स्ट सॅलरीमधून त्याने माझ्यासाठी हे गिफ्ट दिलं आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांसाठीच. तर छान आहे, thank you. याला काही वजनच नाही आहे, बघा खूपच हलकं आहे. हे मला खूप आवडलं याचं. व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.